नमस्कार. ऑल इंडिया जर्नालिस्ट फेडरेशनच्या वतीने अठरावे राष्ट्रीय पत्रकार संमेलन नरहर कुरुंदकर सभागृह, नांदेड येथे संपन्न झाले. या संमेलनाला उद्घाटक म्हणून जतीन देसाई, या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून देवेंद्र भुजबळ व अन्य मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. महाराष्ट्र तसेच देशातील ज्येष्ठ पत्रकार या संमेलनाला उपस्थिती लावली होती. या संमेलनाच्या दिवसभराच्या सत्रामध्ये पत्रकारांवर होणारे हल्ले व पत्रकारांची सद्यस्थिती यावर चर्चा झाली. त्याचबरोबर आजची पत्रकारिता डागाळती आहे का आणि पत्रकारांसमोरील आव्हाने आणि धोके यावर प्रत्येक उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या ऑल इंडिया जर्नालिस्ट फेडरेशनच्या वतीने आयोजित केलेल्या राष्ट्रीय पत्रकार संमेलनाला उपस्थित झालेल्या पत्रकारांचे, ज्येष्ठ पत्रकारांचे आभार ऑल इंडिया जर्नालिस्ट फेडरेशन नांदेड जिल्हाध्यक्ष साहेबराव बेळे यांनी आभार मानले.
आजचे संमेलन अध्यक्ष जतीनजी देसाई साहेब यांचं या ठिकाणी स्वागत. चव्हाण साहेब निवृत्त, माननीय सदस्य, मी त्यांना मंचावरती निमंत्रित करतो. संगीता घुगे मॅडम या, तसेच प्रदेश कार्याध्यक्ष, संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष राहुलजी कुलर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे या प्रसंगी स्वागत आहे. हे सदस्य नागरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व सोहळा या ठिकाणी संपन्न प्रयत्न करणारे आणि ज्यांच्या माध्यमातून हा दिमाखदार सोहळा या ठिकाणी
हॅलो, या ठिकाणी महादेव अटकोले ज्येष्ठ पत्रकार त्यांनी मान्यवरांना अभयदानाची ट्रॉफी प्रदान करणार आहेत. त्यांना मी
उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत करावं. राज्याचे सहसंघटक रमेशजी डोंगरे रमेशजी डोंगरे आणि संपादक पीपीएन न्यूज नेटवर्कचे रमेश डोंगरे
बीजेपीचे कामगार आघाडीचे प्रदेश नेते माननीय दिलीपभाई ठाकूर, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले Ishwar Bulwan sir, Jagdish Jogdal sir, Nitin Gunjal sir आणि सर्व सन्माननीय सर्व पदाधिकारी. मी प्राध्यापक Sahebrao Bele, all India journalist पत्रकार संघटना नांदेड जिल्हा अध्यक्ष आहे.
केंद्रीय सदस्य Deepakji Nagare साहेब हे सर्व मान्यवर आणि केंद्रीय अध्यक्षांची पोळी सर हे सर्वजण या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करणार आहेत.
पत्रकारांचं राष्ट्रीय संमेलन या ठिकाणी आज अठरावं राष्ट्रीय संमेलन या ठिकाणी घडून आलं.
सर्वप्रथम सर्वच पत्रकार वक्त्यांचं, अध्यक्षांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि सूक्ष्मरूप त्यांनी आपल्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी आपण कृपया मंचापुढे जायचं आहे.
या पत्रकार संघटनेचे उद्घाटक म्हणून माननीय जतीन देसाई सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून देवेंद्र भुजबळ साहेब आणि बरेच मान्यवर या ठिकाणी आज उपस्थित झालेले.
तुम्ही कृपया तुमचं नाव, तुमचा पत्ता, गाव, तुमचं कार्यक्षेत्र आणि तुमच्या वर्तमानपत्रामधील कामगिरी किंवा तुमचे पदाधिकारी व्यक्त करून विषयाला दोन तीन मिनिटामध्ये स्पर्श करायचा आहे, करायचा प्रयत्न.
पत्रकारांच्यावर होणारे हल्ले, पत्रकारांची आजची जी अवस्था आहे त्या संदर्भात पूर्ण दिवसभरामध्ये हे सत्र चाललेलं आहे चाललेलं आहे आणि एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रातलेच नव्हे तर पूर्ण देशातले पत्रकार या ठिकाणी आज या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि सर्व पत्रकार बांधवांसोबत मान्यवरांचं आणि वेगवेगळ्या विषयावर की आजच्या पत्रकारिता डागळती आहे का, आज पत्रकारिता कशा पद्धतीने केली पाहिजे आणि पत्रकारासमोरील जे आव्हान आहेत ते आव्हानं आज किती धोकादायक आहेत आणि त्यांना कशा पद्धतीने आपण पेलायचं, ह्या सर्व गोष्टीची आज दिवसभरामध्ये चर्चासत्र घडवून आणून एक चांगल्या पद्धतीनंच संमेलन या ठिकाणी पार पाडत आहोत आम्ही.
सर्वप्रथम केंद्रीय समिती सदस्य तथा ज्येष्ठ पत्रकार विजयजी पोटे सर.
आणि पूर्णतः आमची नांदेड जिल्ह्याची टीम सक्रिय होऊन ही काम करत आहे. केंद्रीय समिती असेल किंवा महाराष्ट्रातील तमाम सर्व पत्रकार बांधवांनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मी आभार मानतो. सर्वांनी सहकार्याबद्दल या ठिकाणी मी थांबतो.